आई वडिलांची पुण्याई आणि तब्बल त्रेचाळीस वर्ष श्री साईबाबा संस्थानच्या माध्यमातून श्री साईबाबांची, श्री साई भक्तांची सेवा करण्याची संधी मिळाली हे माझे भाग्य आहे आणि या सेवेतून निवृत्त होताना मोठे समाधान लाभत असल्याचे मत संस्थान सेवेतून सेवानिवृत्त झालेले प्रकाश बनकर यांनी व्यक्त केले. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त राजा वीरभद्र प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष नानासाहेब काटकर, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ आदींसह प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते.
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती तसेच आमचे स्नेही प्रकाशराव बनकर हे साईबाबा संस्थांच्या सेवेतून सेवापूर्ती आज त्यांची झालेली आहे. त्यांनी साईबाबाच्या सेवेमध्ये त्रेचाळीस वर्ष आपली प्रामाणिकपणे सेवा केली आणि त्यातून त्यांनी संपूर्ण साई भक्त असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, उत्कृष्ट सेवा करून त्यांच्या सेवेमध्ये कुठलाही गालबोट न लावता त्यांनी ती सेवा आदर्श आणि पारदर्शक अशी सेवा केली. त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आणि आरोग्यदायी अशा जीवनासाठी अहिल्यादेवीच्या चरणी नतमस्तक होतो. साईबाबांच्या चरणी, वीरभद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना पुढील आयुष्य निरोगी लाभावं आणि त्याचप्रमाणे त्यांचं उर्वरित आयुष्य सर्व समाजाच्या सेवेसाठी आणि धार्मिक कामासाठी खर्ची पडो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो.
मी आज संस्थांमधून सेवानिवृत्त होत आहे आणि मी एकोणीसशे ब्याऐंशीपासून संस्थांमध्ये सेवेत होतो. पण सेवा जेव्हा करताना त्या साईबाबा संस्थांमध्ये जेव्हा सेवेत रुजू रुजू व्हायच्या आधी होत होतो आणि त्यावेळेस संस्थांमध्ये असं सांगितलं जायचं की बुवा दोन टायमांचं जेवण फक्त मिळेल पण पगार काय मिळणार नाही. तर अशा दृष्टीने तुम्हाला जर काम करायचं असेल तर करू शकता, नाहीतर काम करणं करू करू शकणार नाही. तर मी ती कुठली अपेक्षा न करता साईबाबांचा पगार मिळेल ही अपेक्षा न ठेवता मी साईबाबांची सेवा एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणनव्वद पर्यंत फक्त सकाळी साडेपाच तर संस्था बंद होईपर्यंत सेवा आम्ही कंटिन्यू करत राहिलो. त्या सेवेचा आम्हाला बाबांनी प्रसाद एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये चारशे रुपये आमची साईबाबांनी ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डर नंतर आम्हाला खरोखर म्हणलं का आपण जे बाबांची जी प्रामाणिकपणे सेवा केली याचं फळ नक्कीच बाबा देतो, ही आम्हाला स्वतःची चमत्कार मिळाला. आणि त्यानंतर मी आम्ही जी साईभक्तांची प्रसादालयामध्ये जी सेवा केली, ज्यावेळेस आम्ही जेव्हा संस्थान छोटं असताना ही संस्थांची लाईट जायची तर त्यावेळेस अंधारामध्ये जेव्हा भक्त बसायचे तर आम्ही घाईघाई पळत जायचो आणि टेंबे करायचो आणि टेंबे करून ते साई भक्तांना ते उजाड म्हणजे प्रकाश तयार करायचो रात्रीच्या वेळेस आणि ते साई भक्तांना भोजन द्यायचो. ती आम्ही एक मोठी सेवा बाबांची आम्हाला करायला मिळाली. त्यानंतर संस्थान हे मोठं होत चाललं, संस्थांचे भरभराट झालं. आज संस्थान कुठलं तर मोठ्या याला इंटरनॅशनल देवस्थान झालं आणि आज तर संस्थांची आमची बे त्रेचाळीस वर्षाची सेवा झाली. बाबांनी आम्हाला खूप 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 म्हणजे असं आहे रडू येतं आणि हसू येतं. आमची आज रिटायरमेंट ज्यावेळेस आम्ही परमनंट झालो आनंद झाला आणि आज रिटायर झालो ते पण आनंद झाला. कारण जन्माला येतो हसतो आणि जाताना का रडतो, रडायचं नसतं. त्या दिवशी रिटायर झालो त्या दिवशी पण हसायचं असतं. कारण आज आपल्याला आपल्याला संगतीला जे माणसं आहे ते आनंदात आहे, आपण आज आनंदात राहणार अशी मला एवढीच इच्छा आहे की बाबांनी आम्हाला आरोग्य व्यवस्थित ठेवलं आणि कुठलं गालबोट न लावता आज बाबांनी आमच्याकडून जी सेवा करून घेतली ती पण आम्हाला असं वाटतं की आम्ही खूप खूप भाग्यवान आहे की आमची त्रेचाळीस वर्षामध्ये बाबांना आम्हाला दोघा नवरा बायकोंना म्हणजे माझी मिसेस मला सहकार्य करून मी सेवेत काम केलंच म्हणायचं, तिचा त्याच्यात सहभाग आहेत. आमच्या आमच्या आईवडिलांची खूप पुण्य आहे आमच्यावर, कारण त्या आईवडिलांमुळं मग आम्हाला खूप चांगले संस्कार मिळाले बाबांची इथं सेवा करण्याचे. आईवडील नेहमी सांगायचे, बाबा ज्याच्या दारी आले साई त्याची पुण्य आहे, तसं तुमच्या घरी जसं तुम्ही गेले ही तुमची पुण्यही म्हणायचे. का तुम्ही बाबांची इथं सेवा करायला तुम्हाला जो चान्स मिळाला, आजच्या तेरीला काही लोक लाईनमध्ये बसलेले का आम्हाला सेवा करायला तरी चान्स द्या, तरी संस्थान त्यांना आज देत नाही आणि आम्हाला त्रेचाळीस वर्ष सेवा मिळाली. आम्ही खूप खूप आमचं भाग्य समजतो. आणि असं माझे दोन शब्द संपून माझी सेवा पूर्ण झाली. जय साईनाथ महाराज की जय.
खुशखबर, शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.